तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संतोष पड्याल संतोष पड्याल व्लॉगवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आजच्या दिवसाच्या खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, गावाकडे थंडी गुलाबी पडायला सुरुवात झालेली आहे हळूहळू आणि मोसम मधीच थोडं पावसाचं पण वातावरण निर्माण झालं होतं, गरमी होत होती, परंतु आता पुन्हा एकदा ती रुळावर आली आलेली आहे. आणि आता गावाकडे काय चाललं आहे तर सध्या गावाकडे सराबिरा आटपली आहे. आता थंडीतून जरा बांधकामाची कामं, तुम्हाला म्हटलं ना थंडीतून बांधकामाची कामं करायला मस्त वाटतं, अगदी छानपैकी बरं वाटतं. तर आता जुनी घरं माहिती आहे आपल्या नजरेआड होत चाललेली आहे. जुन्या घरांची आठवण म्हणून तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे आज आणि तो व्हिडिओ असणार आहे जुन्या घराची तोडमोड कशी केली जाते. अगदी मापाच्या भिंती, जुन्या ज चिखलधोंड्याच्या भिंती, कौलारू छप्पर, हे सगळं आता हळूहळू आपल्या नजरेआड चाललेलं आहे. आणि कोकणातलं खरं वैशिष्ट्य म्हणजे उतरत्या छपराची घरं, परंतु ती उतरत्या छपराची घरं काढून आता लोकं बिल्डिंगी दुमजली, पहिला मजला, बंगलो टाईप सगळं बांधत असतात. तर त्या त्यापैकीच आता आपण एक घराचं काम मोडायला घेणार आहोत आज, तर त्याची व्हिडिओ आज तुम्हाला दाखवणार, ती व्हिडिओ बघायची. तर भेटूया थोड्याच वेळात घराचं काम कशा प्रकारे आणि कौलं कशा प्रकारे काढली जाते ते. तर मी तुम्हाला प्रथम दाखवणार आहे जुनं घर कसं असतं आणि कशा प्रकारे त्याची रचना केलेली असते ते बघूया. आणि ते बघितल्यावर तुमच्या लक्षात येईलच की तुमच्याकडं सुद्धा अशी जुनी घरं कशी असतात आणि त्याच्याही कशा प्रकारे रचना केलेली असते. ही खूप फार दुर्मिळ होत चाललेली आहेत ही जुनी घरं. तर आत्ता आपण जाऊया तिथे कशा प्रकारे ते जुनं घर आहे ते. तर मित्रांनो, हे आहे जुनं घर. मंगेश पगडे आपले मित्र आहेत आणि गावातलंच आपला भावासारखा आहे आणि याचं हे जुनं घर आहे. हे घरकुलामधून घर निर्माण घरकुलामधून घर मिळालेलं आहे आणि ते आपल्याला निर्माण करायचं आता म्हणजे नवीन बांधायचं आहे. हे कौलारू छप्पर आहे. तर मित्रांनो, हा पायासुद्धा चिखलधोंड्याचा आणि या मापांच्या भिंती, अगदी दरवाजा जुन्या लाकडी पद्धतीचा, भिंती मापांच्या हे मधीत लाकडे खांब उभे केलेले आहेत. आणि खिडक्या बघा कशा जुन्या पद्धतीच्या आहेत ह्या, या सगळ्या खिडक्या जुन्या पद्धतीच्या. हे थोडेसे चिऱ्याचे खांब कोपऱ्या कोपऱ्याला दिलेले आहेत. आणि ही अशी घराला चढलेली वाळू ह्या मापाच्या भिंतीनं, त्यामुळे लोक आता कंटाळलेले आहेत सगळे, वाशा बिशांना लाकडीला वारू वाळू लागते. आणि हे आज आपल्याला घर काय करायचं आहे, उस्तरायचं आहे, म्हणजेच मोडायचं आहे. हे जुनं घर आहे, हे इकडं आपण सगळं बघतोय. आणि सध्या तुम्हाला माहिती आहे गावाकडं तर हे माडबीड सध्या लावलेले असतात आणि हे अशी जुन्या घराची रचना आहे. तर हे चार पाकी घर असतं, वरती मध्ये पाष्टालू, त्या पाष्टालूचं पूजन बिजन करूनच ही बसवलेली असते, मुहूर्तमेढ वगैरे घालून. तर आत्ता आपण याला मोडणार आहोत.
हा आमचा ओरिजिनल मिस्त्री तयार झालेला आहे. अगदी कपडे वगैरे इनर विनर घालून जसा काय खेळा निघालेला हत्यार घेऊन आलेला. हे बघा, टाळा तोडू नकोस, टाळा नाही तोडायचा, आपल्याला चावी खोलायची.
चला
हा दाखव इकडे हत्यार. ही घर मोडायची साहित्य आहे बघा. हातोडी मोठी नाही आणलीस?
मीटर काढायला आले,
अय कटवणी दाखव, कटवणी एक.
मीटर काढायला आले काय?
हा ही कटवणी, याला कटवणी म्हणतात.
मीटर काढाय
पोर चढलाय वरती मिस्त्री घर खोलायला. मामाने पण दरवाजा खोलला आहे बघा. नारळ आणलायत ना? हा नारळ द्यासा तुम्ही, द्यासा मालक तुम्ही. हा द्यासा फोडा इथं. मेस्तरी असलं म्हणून काय आलं, आता मालक तुम्ही आहे, तुमचं घर मोडायचं आहे. हा बबलू सायकल बाजूला काढ, चल घर मोडायचं तिथून. सायकल इकडे ठेवायच्या, पार्किंगची जागा नाही ती. हा सावकाश रे तो का. ए पहिला हा कौल काढ रे बाबू, सोन्याचा कौल काढ, सोन्याचा. हा हा बघ सोन्याचा कौल काढ ना. हा कोण काढ, कोण. हा
हे ह्यांचा का नाही
तर सुरुवात झालेली आहे पहाट यायच्या वेळेस. पहाट म्हणजे जवळजवळ नऊ वाजायला आलेले आहेत आणि नऊ वाजता थोडं कोवळं ऊन असतो. आता थंडी सुरुवात झालेली आहे ना थंडीला, त्यामुळे म्हटलं ना मी मगाशी की थंडी असली की जरा कामं करायला ही बरं वाटतात उन्हातली, आणि मग उन्हाच्या टायमाला आतली कामं करायला. तर ही अशा प्रकारे घराची रचना असते. आता ही घरं आपल्याला फार दुर्मिळ, म्हणजे ही कौलारू घरं कोकणामध्ये ही उतरत्या छपराची घरं पण दुर्मिळ होत चाललेली आहेत खूपच, आणि ती सगळ्यांनी कोसलत चाललेली आहेत. नवीन घरांची रचना केलेली आहे बघा. इकडे ही नवीन घरं बांधलेली आहेत ती ही बघा. ही अशा प्रकारे ही नवीन घरांची रचना क करायची असते. सध्या परिस्थितीनुसार माणसं जगायला शिकतात आणि त्याचाच हा बघतोय आपण की तन्मयने आत्ता सुरुवात केलेली आहे वरून.
या माझ्यावर या. फाटी जा ना, फाटी पाहिजे तिथं.
तर मित्रांनो कौलं काढायला सुरुवात केलेली आहे आपण. हे बघा आमचा एकच एक्का आहे, सिंगल एक्का.
अगं
सध्या टॉपवर चढणार, सगळं काम करणार टॉपवर, पत्र्या बित्र्यावर हुक बिक बसवण्यासाठी एकच एक्का ठेवलेला आहे. आणि हा दुक्का इकडे वर चढताय बघा. ए सावकाश रे, वरती जाऊ नको, सावकाश. हा हा हे मास्क लावलास का रे तन्मयनी लावला? हा सावकाश. तर मित्रांनो अशा प्रकारे वाशाच्या घराची रचना ही बघा. हे फाल्या बिल्या जुन्या असतात आणि ही जुनी घरं आत्ता मोडून हे बघा ही असे आतमधून जुन्या घराची पद्धत ही असते. चूल बिल हे दिसते आपल्याला.
चुलीची पद्धत. या साना हा बघा, हा साना, या सान्यात पूर्वी काय काय ठेवायचे लोक भरून. हे बघा, हा इकडं म मच्छी पेटवायची चूल आणि ही जुन्या पद्धतीची मोरी बघा. तर ही अशा जुन्या पद्धतीच्या मोऱ्या, मापांची भिंती, बाजूला थोडासा हलका प्लास्टर केलेला, हांड्या ठेवायची सिस्टम पण बघा कशी आहे जुनी. तर मित्रांनो, अशा या जुन्या घराची रचना पाहायला अलौकिक आणि खूप वेगळंच वाटतं. हे थोडंसं मा वारू वाळू लागलेली आहे आणि ही जुन्या घराची मांडावण वगैरे रचना केलेली आहे बघा, लाकडी मांडावण. हा घा दरवाजा बघा, फालका कसा आहे, अगदी जबरदस्त अशी ही रचना केलेली पाहायला मिळते. इकडे बबलू कुठे गेला आमचा? बबलू तू काय करतोय, काय करतोयस काय तू रे? हा तू काय करतोय इकडे? अरे बटना चालू करू नको, नाही तर लाईट चालू होईल. ए तिकडे टाक पांड्या आतमध्ये, पाया पाठीकडे टाक.
जाओ
मालकीन बाई हा फिरतायत, घर मोडतायत ना म्हणून. हा हे बघा, आला की त्याला मीटर काढून ठेवा सांगा, आला की त्याला मीटर काढून ठेवा सांगा. तर म्हणजे बघतोय आपण सकाळी कसा होता आणि आता कसा झालाय. तर ए पट्ट्यानं जरा इकडे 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 चालू आहे. राग आले, हा राग आलाय, सगळा मोडतोड केलं झालं माझा. या आत्या काय केलं तुझ्या घराला? काय ग हे काय केलं घराला, काय वाट लावली सगळी? मग तर मित्रांनो बघितलं की गाणं बिणं लावून अगदी मेस्त्री जोरात कामाला लागलेत आणि सगळीकडं उस्तरून टाकलाय घरा बघा, हे बघा. तर अशा प्रकारे जुन्या घराची सगळी मोडतोड चालू आहे. दोघेही पठ्ठे लागलेले आहेत जोरात.
तर जवळजवळ आपलं अर्ध घर मोडून झालेलं आहे म्हणजे, आणि आत्ता अजून अर्ध भिंती भिंती कोसळायच्या आहेत, पण त्या आता भिंती आत्ता नाही कोसळणार कोसळणार कारण का ज्यावेळी बांधकामाला सुरुवात होईल पायाभरणीला त्यावेळीच मुहूर्तमेढ घातली घातली जाते ना त्यावेळेस, तर मुहूर्तमेढ घालते वेळी आपण या भिंती कोसळणार. सध्या आता काम चालू आहे सगळं वाशिक बिशिक उचलायचं, कारण आपल्या पठ्ठ्यानी एका गाडीवर आड पडला बघा, मास्क बांधून, थोडा दमला आहे ना गडी,
ए इकडे पण दाखव, राग येईल.
आणि पळाला तो बघा, हा इकडे एक, हा बघा.
दाखवा ना.
तर ज्यावेळी आपण बांधकाम सुरू करू त्यावेळेसच या भिंती कोसळण्यात येतील बघा. आणि तर <clears throat> म्हणजे आता आपलं घर जवळजवळ मोडून झालेलं आहे आणि अर्धा मोडलेला आहे.
तर दोन दिवस लागले तरी चारशे शकतो. तू पण दुसरा दुसरं कुठलाच नाही, करवंदीचाच फक्त, दुसरा कुठलाच घेत नाही.
तर अर्धा मोडणार कधी, तर ज्यावेळी आपण पायाभरणीला किंवा मुहूर्तमेढ घालू त्यावेळेसच ते मोडणार आहोत.
हो मिनिमम एवढे सापडे आहेत ना तेवढे, आणि नंतर काय काय आहेत ना की ते वाशावडं वगैरे आहे तसं खाली बुंदा असतो हो, त्या पर्यातला ना आंबोळीत नदीच्या ते पण ही असे जाली नाही बा,
आणि त्याच्यानंतर पुढचं काम आपण नक्की दाखवणार आहोत पुढचा पार्ट. तोपर्यंत अगदीच आपण हे काम आज इथे थांबवलेलं आहे आणि पुढच्या पार्टमध्ये अगदी नक्की भेटूया पुढे लवकरात लवकर.
आंबे आंबे काढायचं आणि वरनं फाकटायचं आणि त्यांना काटा नेमकाच असतो, असे जालीला काटा असतो ना बराच तसा नाही, जाड्यावर बुंदा असतो ना त्याचा काटा तो नेमकाच असतो.
तोपर्यंत सगळ्यांनी आपण काळजी घ्यायची आहे. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत मित्रांनो. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.